सुप्रभात मंडळी, सुप्रभात. मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, आज आहे शनिवार आणि मी आत्ता उठलो आहे आणि आता थंडी पण चालू आहे, जरा बरं आहे. गुलाबी थंडी चालू झाली म्हणायला काय हरकत नाही. <laughs> बाकी काय चाललंय मंडळी तुमचं? तुमच्याकडे आहे की नाही थंडी? सगळीकडेच आहे थंडी मला वाटतं महाराष्ट्रात. हो हो हो. आमचा व्ह्यू बघा सकाळी सकाळी. हा बघा मुंबईचा व्ह्यू आपला. मुंबई माझ्या आधी लय लवकर उठले हो. सकाळी 3 साडेतीनपासूनच लोक, म्हणजे उठणारी लोक. बाकी मुंबई तर झोपत नाहीच म्हणा. न झोपणाऱ्या लोकांचं शहर म्हणजे मुंबई. चला मंडळी पटकन आधी हा बघा मेट्रो बघा आमची. चला थोड्या वेळाने भेटतो. तुला बघा झोपेत पण शिट्टी मारतोय. झोपेत आहे, झोपेत. बघा पांघरून बघा एकदम. त्या मंडळी नाश्त्याला, नाश्ता आता करतोय. नाश्ता आज काय, दूध चपाती. चला या नाश्त्याला. हे बघा इकडे दूध आहे, चपाती आहे, मस्त आहे की या नाश्ता करू छान. सध्या मंडळी आहोत आपण अमेरिकेत वॉल स्ट्रीटला. काय मंडळी, आपण आहोत अंधेरी, घाटकोपर अंधेरी रोडला. <laughs> वॉल स्ट्रीट बिल्डिंग आहे आमच्याकडे. ही आमची मेट्रो, सर्वात पहिली मेट्रो महाराष्ट्रातली आणि मुंबईतली देखील. मंडळी जरा बाहेर आलो फिरायला. तुम्ही बघितलं असेल आपण व्हिडिओमध्ये गेलो होतो फिरायला. समीक्षाने आज बघा मला पार्टी दिले. काय दिले समीक्षा? कुठला पिझ्झा आहे सांग. आणि आता पिझ्झा बघून बघा तिचा चेहरा उतरला आहे. कुठला पिझ्झा आहे? चिकन. बघा मंडळी असं असतंय. कुठला की पिझ्झा आहे आपण बघू.
हो, काय आता कळत नाही आम्हाला. असू द्या. चला या मंडळी पिझ्झा खायला. मंडळी, आता आम्ही डॉमिनोजमध्ये जाऊन आलो. म्हणजे म्हणतात ना, आता तुम्ही आता ते आम्हाला काय माहीत नाही, म्हणजे आम्हाला सवय नाही खायची का काय, पण अजिबात मंडळी चव नाही लागली, काहीच नाही. खायचं म्हणून खायचं, त्याच्या एक मिसळपाव खाल्ला असता तर परवडला असता. तर असो मंडळी, नवीन ट्राय केलं, नवीन ट्राय करायला 130 रुपये घातले. चला असो मंडळी, आलो आहे आपल्या इथं फिरून. आपल्या इथे लाईटी लागल्यात बघा छान. आता समीक्षा इथे मुलांसाठी भजी घेते. आम्ही इथं पिझ्झा खाल्ला, त्याची काही दाताला पण नाही लागला, अक्षरशः चवच नाही लागली. असू दे, आम्हाला खायचं नसेल माहिती कदाचित. आपल्याला भजीपाव, मिसळपाव अशा गोष्टी आवडतात. समीक्षा भजी घेते मस्त की, आणि मग घरी जाऊ. 6 वाजले मंडळी. आम्ही फिरायला गेलो तर तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये, नाही म्हणजे त्याचा एक वेगळा व्हिडिओ बनवला आहे. जोगेश्वरी लेणी बघायला गेलेलो, आत्ताच आलो तिकडनं. तर या मंडळी, आता जेवायला मस्त आहे की ते आपण जसं समीक्षाने परवा बिर्याणी राईस बनवलं होतं, तसं आता अंडा राईस बनवलं आहे इथे छान. तर चला या, कालची मांदिली फ्राय होती उरलेली, ती मांदिली फ्राय. चला या मंडळी जेवायला, जेवूया. तन्वी इकडे झोपला. तर मंडळी, आता ब्लॉग जेवण बिवण झालं आहे सगळं आणि आता झोपतोय. तर तुम्ही मला मंडळी, मला माहिती आहे आता हे आपले डेली ब्लॉग तुम्हाला जास्त रुचत नाहीत आपले, तर तुम्ही तरी एक ब्लॉग तुमच्यापर्यंत आणला होता आम्ही, तुम्ही बघतच असाल हा ब्लॉग तुमच्यापर्यंत येईपर्यंत तुम्ही तो ब्लॉग बघितलेला असाल. आता किती जणांनी बघितला असेल तर अर्थात ते कळेलच. आपण मुंबईतलं चांगलं प्रेक्षणीय स्थळ त्यामध्ये एक्सप्लोअर केलं होतं आणि तुम्हाला तो व्हिडिओ कितपत आवडला आहे, त्यात मी थोडंसं एडिटिंग पण व्यवस्थित करण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला ते कितपत रुचलं आहे ते तुमच्या कमेंटद्वारे कळेलच. आणि तुर्तास तरी मंडळी आता या ब्लॉगमध्ये इथेच थांबतो. आजच जाऊन आलो आणि तो तुमच्यापर्यंत ब्लॉग मी एक वेगळा ब्लॉग तो तुमच्यापर्यंत आणला आहे, तो तुम्ही बघा, नक्की चांगला आहे. आणि आपल्या ह्या डेली डेली ब्लॉगमध्ये आता इथेच थांबतो, तुमची रजा घेतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.